सर्वांगीण दृष्ट्या सक्षम होण्यासाठी विद्यार्थ्यांना मैदानी खेळाची गरज, आमदार डॉक्टर संजय कुटे. जळगाव जामोद तालुका आंतरशालेय स्पर्धा उत्साहामध्ये संपन्न. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत होण्याकरिता विद्यार्थ्यांनी दररोज थोडा वेळ मैदानावर द्यावं, असं प्रतिपादन जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केलं. जिल्हा क्रीडा परिषद बुलढाणा तसेच तालुका क्रीडा स्पर्धा आयोजन समिती जळगाव जामोद यांच्या वतीनं आंतरशालेय गट कबड्डी स्पर्धेचं आयोजन अरुणोदय क्रीडा मंडळाच्या मैदानावर 8 व 9 सप्टेंबर रोजी करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी ते आपल्या उद्घाटनपर भाषणामध्ये बोलत होते. आजच्या आधुनिक काळामध्ये विद्यार्थी संगणक आणि मोबाईलमुळे मैदानापासून दूर जात असल्याची खंत ही त्यांनी या प्रसंगी बोलून दाखवली. जिल्हा क्रीडा परिषद बुलढाणा आणि तालुका क्रीडा स्पर्धा आयोजन समितीच्या वतीनं दरवर्षी जिल्ह्यातील प्रत्येक तालुका स्तरावर विविध क्रीडा प्रकाराचं आयोजन केलं जातं. त्याच अनुषंगानं जळगाव जामोद शहरातील अरुणोदय क्रीडा मंडळाच्या क्रीडांगणावर आंतरशालेय गट कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत एकूण 35 मुला-मुलींचे संघ सहभागी झाले होते. यामध्ये जनता विद्यालय जामोदच्या 14 वर्ष वयोगटातील मुलांचा संघ विजयी झालाय, तर 17 वर्ष मुले वयोगटातून सातपुडा कॉन्व्हेंट जळगाव जामोद, 17 वर्ष मुलींमधून आदर्श विद्यालय मानेगाव, 19 वर्ष मुलांच्या वयोगटातून सहकार विद्या मंदिर जळगाव जामोद व मुलींमधून जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय भिंगारा हे संघ विजयी झाले. तालुका स्तरावर विजयी झालेल्या संघाचे पुढील सामने जिल्हा स्तरावर आणि त्यानंतर विभाग स्तरावर होणार असल्याची माहिती याप्रसंगी तालुका क्रीडा समन्वयक प्रमोद येऊल यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली. स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या सुविद्य पत्नी अपर्णाताई कुटे, श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक डॉक्टर प्रवीण डाबरे, दी न्यू इरा हायस्कूलचे क्रीडा शिक्षक हरीश शर्मा, प्रतीक राऊत, आदिक कपले, सूरज भगत, वंदना कतोरे, जयकुमार पारसकर यांच्यासह तालुक्यातील विविध शाळेची क्रीडा शिक्षक तसेच खेळाडू प्रामुख्याने उपस्थित होते.